मराठी नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हॅलो नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन वर्षाच्या मी सुनीता तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आहे नवीन वर्षातील 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे पाडवा. तर पाडव्याच्या दिवशी आपल्याला खूप सारी सकाळची कामांची गडबड असते. तर तुमच्याप्रमाणेच मीही सकाळी घरदार चांगलं स्वच्छ करून घेतलं आणि आता इथे मी काढून घेत आहे रांगोळी. तर स्पेशल अशी काढायची होती पण उशीर होत होता आणि इकडं पूजा पण करायची होती, परत आपल्याला स्वयंपाक पण करायचा असतो. इतक्या सगळ्या घाई गडबडीमध्ये वेळ होतो, त्याच्यामुळे मी सिंपलच रांगोळी काढत आहे. आता बघ शरण्या, फर्स्ट प्राईज कोणाला देते ग?
आई.
आईलाच. Very good. This is a मुलगी आहे महाराष्ट्रीयन, काही असो आईच्याच बाजून असणार.
सेकंड थर्ड काकू.
ही आमची शरण्या आहे शेजारची, तर ती रांगोळीमध्ये फर्स्ट सेकंड थर्ड नंबर काढत राहते नेहमी आणि तिला मी काढली की खूप रांगोळी काढावी वाटते. तर आमच्या गप्पा अशा चालू असतात. तर आता इथे दाराला तोरण पण मी बांधून घेतलेलं आहे. तर रांगोळी वगैरे काढल्यानंतर बाकीची इतर सगळी कामे करून घेतली मी आणि आता आम्ही गुढी उभारणार आहोत. तर तुम्ही म्हणत असाल की ही गुढी कोणती उभारत आहेत. बरेच जण साडीची गुढी उभारतात आणि आम्ही भगवा ध्वजाची गुढी उभारणार आहोत. तुम्हाला वाटत असेल की साडीची उभारतात ही कशासाठी, तर तुम्हाला माहितीच आहे छत्रपती संभाजीराजे यांचे औरंगजेबाने कशा प्रकारे हत्या केलेली होती. ती जस्ट पाडवा सणाच्या अगोदर एक दिवसाने केलेली होती आणि त्यांची जी हत्या केली होती, त्यांचं जे बलिदान गेलेलं होतं ते व्यर्थ गेलेही नाही आणि जाऊ द्यायचंही नाही. तर आपल्या हिंदू धर्मासाठी त्यांनी प्राण गमावलेले होते. तर आपल्या हिंदू धर्म, मराठा धर्म, आपल्या चांगले संस्कृती जपणारी मराठा धर्म आहे. तर त्यांचे गेलेले जे बलिदान आहे ते व्यर्थ न जाऊ देता त्यांना अभिवादन करून आपण भगव्या झेंड्याची गुढी उभारून हा सण साजरा करू. तर तुम्हाला काय वाटतं, आमच्या गावाकडे तर अर्ध्यापेक्षा जास्त गावामध्ये पूर्ण भगव्या झेंड्याचीच आजकाल गुढी उभारली जात आहे. अगोदर साडीची गुढी उभारली जायची, पण आता तसं न करता भगवा झेंड्याचीच गुढी उभारत आहे. बऱ्याच लोकांमध्ये ही जनजागृती होत आहे आणि त्यांच्यासुद्धा मनाला हे कारण खरोखरच पटत आहे, म्हणूनच ते अशा प्रकारची गुढी उभारत आहेत. आणि आम्ही गावाकडे असलो तरी हीच गुढी उभारली असती आणि इथे मुंबईत आहोत तरी पण हीच गुढी उभारत आहोत. असो, ज्याची त्याची इच्छा आहे, ज्याची त्याची श्रद्धा आहे, तर आम्ही या भगवा ध्वजाचीच गुढी उभारून यांचीच पूजा करणार आहोत. आपल्या हिंदू धर्माची आन बान शान आहे. अशा प्रकारची गुढी आम्ही का उभारतो याच्याविषयी जे आमचं मत आहे ते इथं मी मांडलेलं आहे. आणि ज्या प्रत्येकाची इच्छा आहे असं काही नाही, तर आम्ही यांची या भगव्या ध्वजाची पूजा करून घेतलेली आहे. आणि आता आपण जे गुढीला जशा प्रकारे पूजा करतो तशाच प्रकारे बाकी सगळं काही केलेलं आहे. जे नैवेद्य किंवा जे आपण हार किंवा घाटी वगैरे बांधतो, ते सगळं काही केलेलं आहे. तर मी, अभय आणि मिस्टर आहेत, प्रिया नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही तिघंजणच आहेत पूजा करण्यासाठी. प्रत्येक सण असो, वार असो, काहीही असो, तिची आठवण इतकी येते ना, प्रकर्षाने येते. कारण प्रत्येक सणाला आपल्या घरामध्ये जेवढे व्यक्ती आहेत ते सगळेजण घरात असल्यानंतर खूप छान वाटतं. पण जे नसेल ना तर त्याची आठवण आल्याशिवाय किंवा त्याची कमतरता भासल्याशिवाय असा एकही सण जात नाही.
श्रमाचा वाटपाय सजना संकष्टी पावावे निर्वाण रक्षा होय सर्व. चरणी डोळान पाय नृपतुरे प्रेमालिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व कायेन वाचा मन
माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
आरती वगैरे झालेली आहे आणि आज विशेष म्हणजे गुढीला कडुलिंबाचे पानं किंवा फुलं आणि गूळ, चणाडाळ, कैरी अशा प्रकारचा मान असतो. आज मुद्दाम स्पेशली सुरुवात ती खाऊनच केली जाते. तर मी नैवेद्याला अगोदर ते ठेवलं आणि त्याच्यानंतर शेवयाचा भात, कानवले आणि भजे, पापड, भातावरती दूध, तूप आणि साखर टाकलेला आहे. तर अशा प्रकारे मी नैवेद्य दाखवून घेतला. आणि आता याच्यानंतर म्हणजे हे सकाळी गुढी बसवल्याबरोबर नैवेद्य दाखवतात आणि नंतर पुरणपोळीचा करतात. तर मी हे कानवले कशा प्रकारे केले ते तुम्हाला सांगत होते. तर गूळ खोबरं किसून घेऊन कणकेच्या पिठामध्येच गोल आपल्या जसा कानवला करायचा आहे त्याप्रमाणे लाटून घ्यायचं गोल आणि त्याच्यामध्ये असं बंद करून चांगल्या प्रकारे दाबून घ्यायचं, म्हणजे गूळ बाहेर येऊ नये. आणि अशा प्रकारे कानवले केले जातात. आणि सगळं काही झाल्यानंतर दर्शन वगैरे घेतलं आणि आता इथून निवांत पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. आमच्या इकडे शेवयाच्या भाताबरोबरच हे कानवलेसुद्धा आज मुद्दाम आपल्याला खाण्यासाठी केले जातात प्रत्येकासाठीच. तर खूप छान लागतात गूळ खोबरं घालून केलेले आणि त्याच्यासोबत भजे पण काढलेले होते, ते पण झाले. तर सगळ्यांचीच नाश्ता करण्यासाठी म्हणजे अशी गडबड होत होती, भूक लागलेली होती, त्याच्यामुळे पटकन बनवले. आणि पाहू शकता मस्त असं शेवयाचा भात, भजे, पापड आणि जे बनवलेले होते ते कानवले असं प्रकारे ताट रेडी झालेलं आहे. देवाला नैवेद्य दाखवून पण घेतलेलं आहे. पाडव्याच्या दिवशी, कोणते दिवाळीमध्ये, असं सणाच्या दिवशी आपण खूप छान पूजा करतो आणि आपल्याला तशी फिलिंग पण येते. नाश्त्यासाठी सगळे तयार झालेले आहेत आणि इथं अभय करत आहे. मिस्टर गेले आहेत नाश्ता करून बाहेर, त्यांना काम होतं म्हणून. आणि आता इथं अभय करत आहे, मी
कसं आहे रे?
छान.
काय भात भजे छान झाले की कानवले?
त्याच्यानंतर करते म्हटलं, तू करून घे आधी.
सगळंच.
तुला आवडतात ते?
हा.
त्याला काय म्हणतात सांग बरं?
कानवले सिम्पली.
मध्ये काय घातलेलं असते?
गोड.
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, मराठी नववर्षाच्या.
तर नंतर मी पुरणपोळीचा पण नैवेद्य करून घेतलेला आहे आणि तो आपल्या गुढीला दाखवलेला आहे. मी याचा व्हिडिओ काही बनवले नाही, म्हटलं नेहमीच बनवते, आज काही बनवले नाही. तर भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.